पश्चिम बंगालमधील स्त्री डॉक्टरवर झालेल्या सामूहिक अत्याचार, बलात्कार आणि अमानुष खून प्रकरणाचे आज मालवणात पडसाद उमटले. या कृत्याचा निषेध करण्यासाठी आज देशव्यापी बंद पुकारण्यात आलाय. या बंदला मालवण मेडिकल असोसिएशनने पाठिंबा देत एक दिवसाचा लाक्षणिक बंद पाळला. तर डॉक्टरांच्या वतीने मालवण शहरातून डॉक्टरांचा मूक मोर्चा काढून निषेध करण्यात आला. या मोर्चात डॉक्टरांसह विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. पश्चिम बंगालमध्ये मेडिकल कॉलेजमधील स्त्री डॉक्टरवर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या विरोधात देशभरात डॉक्टर आक्रमक झाले आहेत. शनिवारी डॉक्टरांनी एका दिवसाचा लाक्षणिक बंद पुकारलाय. आज या बंदच्या पार्श्वभूमीवर मालवणात आज सतरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजल्यापासून पुढील चोवीस तासांसाठी अत्यावश्यक सेवा वगळता बाह्य रुग्ण सेवा बंद ठेवण्यात आली आहे. आज सकाळी doctor Leena Limaye, doctor Malvika Zatiye, doctor Shubhangi Joshi यांच्या संकल्पनेतून मालवण मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर लिमये हॉस्पिटल येथून बाजारपेठेत मूक मोर्चा काढला. हा मोर्चा कमालीचा यशस्वी झाला. खांद्यावर काळी पट्टी, हातात फलक घेऊन हा मोर्चा काढण्यात आला.
लिमये हॉस्पिटलकडे हा मोर्चा समाप्त झालाय. यावेळी डॉक्टर लीना लिमये यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आज आम्ही कलकत्त्यामध्ये मध्ये जो एका मेडिकल स्टुडंटवर अमानुष माश पाशवी अत्याचार झाला आणि तिचा खून करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ एक मूक मोर्चा आयोजित केला होता आणि त्याला आम्हाला मालवणमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. त्यावरून कळलं की जनमानसात पण याची किती चीड आहे, किती असंतोष आहे ते. आमची ही भावना समा या या सगळ्या लोकांना जे ज्यांनी पाशवी अत्याचार केला त्यांना कठोर शिक्षा मिळावी अशी आमची इच्छा आहे आणि त्यांनी दहशत बसेल, इतर कुणाच्याही मनात असा विचार येऊ नये अशी शिक्षा व्हावी अशी आमची शासनाकडे विनंती आहे आणि ही आमची मागणी शासनापर्यंत पुर पोहोचावी हा आमचा एक उद्देश आहे. आणि शिवाय मालवणमधल्या सर्व सर्व स्तरांमध्ये ही भावना जागृत व्हावी की अशा प्रकारची पाशवी मा मनोविकृती कुठेही कुणाच्याही वाट्याला येऊ नये आणि सगळ्या स्त्रिया कुठल्याही वयोगटातल्या ह्या माझ्या देशामध्ये सुरक्षित असाव्यात.
या मोर्चात डॉक्टर, नर्सेस यांच्यासह Lions Club, Rotary Club, chemist ड्रगिस्टच्या संघटना, नाथपै सेवांगण, सिंधुदुर्ग महाविद्यालय, D Ed college, bar association, Matritva Aadhaar foundation, Shilpa Khot Mitramandal, Nandini collection group आदी संघटना सहभागी झाले होते. तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. दरम्यान पश्चिम बंगालमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर मालवणात महिलांसाठी आत्मसुरक्षा प्रशिक्षण वर्ग सुरू करण्याचा मनोदय यावेळी व्यक्त करण्यात आला. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.